सर्वत्र गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय व गणरायाचे विसर्जन देखील मोठ्या उत्साहात साजरं झालंय. नागरिकांनी गणरायाच्या मूर्त्या तापी नदीच्या पात्रात विसर्जन केल्यानं विसर्जनानंतर मूर्त्या या पीओपीच्या असल्यानं त्या विरघडल्या नसल्यानं तापी नदीच्या पात्रामध्ये विखरलेल्या अवस्थेत पडल्या होत्या. त्यामुळे चोपडा नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या स्वयंपूर्तेनं आपल्या कर्मचाऱ्यांना नदीपात्रात उतरवून विखरलेल्या गणरायाच्या मूर्त्या एकत्र गोळा करून विधिवत पूजा करून विल्हेवाट लावणार असल्याचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सांगितलंय. यावर्षी गणरायाचे विसर्जन जरी झाले असले तरी पुढील वर्षी घरगुती गणरायाच्या लहान मूर्त्या पीओपीच्या न घेता शाडू मातीच्या गणरायांच्या मूर्त्यांची प्राण प्रतिष्ठान करून त्यांची विसर्जन करावे असे आवाहन नगर परिषदेचे अधिकारी यांनी नागरिकांना केले आहे. यावेळी स्वच्छता निरीक्षक व्ही के पाटील, पाणीपुरवठा अभियंता जंगले यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
मागच्या दहा दिवसामध्ये चोपडा शहरामध्ये अ, गणपती उत्सव मोठ्या अ, अ, उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि बऱ्याच अ, ग- गणपतीच्या अ, मूर्त्यांचं अ, पाचव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी विसर्जन हे झालेलं आहे. जे अ, मोठ्या मूर्त्या होत्या तर त्याची व्यवस्था, अ, विसर्जनाची व्यवस्था आम्ही अ, चारडी येथील अ, अ, जी खदान होती तिथे केलेली होती. परंतु ज्या मीडियम साईजच्या मूर्त्या आहेत आणि लहान आपल्या ज्या घरगुती मूर्त्या आहेत तर त्याचं विसर्जन इथं अ, तापी अ, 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 तापी नदीचा जो निमगावांचा पूल आहे त्याच्या खाली इथं नदीमध्ये करण्यात आलेलं होतं. तर अ, आपण इथं पाहू शकतात की जवळपास एक हजारच्या वरती इथं मूर्ती आपल्या अ, आपल्या दिसत आहेत, ते ज्या उघड्यावर पडलेल्या आहेत आणि बऱ्याचशा ऐंशी टक्के मूर्त्या अ, या प्लॅस्टर ऑफ पॅरिसने बनलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं अ, जवळपास अ, विसर्जन होऊन सात ते आठ दिवस झालेले आहेत, तरी देखील त्यांचं अ, विघटन जे आहे ते, अ, ते, जे डायल्युशन आहे ते झालेलं नाही आहे. कारण अ, प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि अ, केमिकल रंग याच्यामुळे ते, अ, त्याचं डायल्युशन झालेलं नाही आणि त्याचं अ, जो इफेक्ट आहे तो आपल्या अ, नदीवर आणि जो आपलं जे पिण्याचं पाणी त्याच्यावर होत आहे, त्याचं पोल्युशन त्याच्यामुळे होत आहे. त्याच्यामुळे आज अ, आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत अ, विखे पाटील साहेब असतील, आमचे एस आय, आमचे रमेश बायस्कर असतील, आमचे रिंकू पवार आहेत आणि इतर आमचे जो पूर्ण स्टाफ आहे तर अ, यांच्यामार्फत स्वयंस्फूर्तीने इथं आम्ही अ, या मूर्त्यांचं संकलन केलेलं आहे आणि अ, विधिवत त्याचं आम्ही त्याचं जी विल्हेवाट आहे आम्ही ती लावत आहोत. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की यावर्षी आपण प्लॅस्टर ऑफ पॅरिसची बसवली असेल, पण परंतु पुढच्या वर्षी जेव्हा गणपती उत्सव होईल तर आपण शाडू मातीच्या मूर्त्या या आपण घ्याव्यात आणि त्याचं विसर्जन करावं, जेणेकरून नदीचं पोल्युशन हे आपलं होणार नाही. कारण अ, नदी हे आपलं अ, जीवन आहे, नदीमुळे आपण आ- आपलं जीवन आहे. त्याच्यामुळे माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आणि विनंती आहे की त्यांनी पुढच्या वर्षी अ, शाडू मातीच्या मूर्त्या बसवाव्या.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.